नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande YouTube चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दत्तगुरूंचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेनं गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटेनं गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्रीनंदन आले भजनात, बघा बघा ते अत्रीनंदन आले भजनात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत.
खडावांचा नाद होतो माझ्या कानात, खडावांचा नाद होतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरुनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, <clears throat> दत्तात्रयाचं हे अतिशय सुंदर भजन आहे आणि साधी सरळ चाल आहे, त्यामुळे अतिशय सोपं वाटतं आपल्याला बरं का, लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. मी हे भजन पूर्ण लिरिक्स त्याचे लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. नंतर या भजनाबरोबर दोनदा तीनदा म्हणून बघा. आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.